खरं तर आदिनाची ज्यावेळेस वाईट वेळ आली म्हणजे की ज्यावेळेस तो कारखाना बंद होता तीवत आणि तो दुसऱ्यांच्या ताब्यात होता काही दिवसासाठी असं म्हणूया आपण आणि कोर्टाच्या माध्यमातून ज्यावेळेस तो सहकारी तत्वावर झाला त्यावेळेस असं अपेक्षित होतं की ज्यांनी ज्यांनी त्याच्यावर सत्ता उपभोगली मला वाटतं मागच्या वेळेस चार पॅनल होते त्यातलं एकही पॅनल प्रमुख किंवा एकही पुढारी त्यातलं ज्यांनी ज्यांनी संचालक म्हणून निवडणूक लढवली होती कुणीही त्या ठिकाणी मदतीसाठी आलं नाही आम्ही सगळ्यांना आव्हान करत होतो की तो कारखाना चालला पाहिजे आपली मदत करा आपल्याला कारखाना चालू करायचा आहे पण आम्ही मग एक पाच दहा लोकांनी एकत्र येऊन त्या माध्यमातून पैसे गोळा केले आणि तो कारखाना आम्ही चालू केला बचाव समितीच्या के माध्यमातून तो नाही आतापर्यंत जेवढे राजकीय मंडळी येऊन गेली त्या कारखान्यावरती ज्यांनी सत्ता उपभोगली एकानेही त्याची मदत केली नाही पण सावंत सरांनी वैयक्तिकरित्या माहिती तुम्हाला की त्यांनी पैसे भरल्यामुळेच तो कारखाना सहकारी तत्व झाला आणि तेवढे भरलेच नाही तर कारखाना चालू करण्यासाठी सुद्धा त्यांनी पैसे दिले होते हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहेत आणि ते कारखान्याच्या रेकॉर्डवरती सुद्धा आहे त्यामुळे ती एकमेव अशी सावंत फॅमिली आहे की ज्यांनी आदिनाथ कारखान्याला मदत केलेली आहे आमदार पण तो ताब्याचा विषय असेल त्यावेळेस आबांचं त्यांचं काय झालं असेल तोच विषय बचाव समितीला कुठल्याही प्रकारची मदत आताची जे आमदार आहेत नारायण पाटील त्यांची झालेली नाही निवडणूक जिंकण्याचं ध्येय ठेऊन सगळ्यांना माहिती असू द्या कारण नाव माहिती दिलेली आहे पण त्यात काही महाविकास आघाडीचे बी उमेदवार होते त्यामुळे त्यांनी डिक्लेअर करणं गरजेचं आहे आज ज्यांनी टीका केली होती एकमेकावरती मग ते रोहितदादावरती टीका करणारे असतील किंवा काय असतील ते सगळे एकत्र स्टेजवर दिसत होत्या आज तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर ते योग्य नाही रा सुभाष राजकारण कोणी करायचं करायचं ना आम्ही चा कारखाना कसा चालू करणारच हे आम्ही सांगतो आम्ही कारखाना विकणार हे म्हणत नाही किंवा भाड्याने देणार असं म्हणत नाही आम्ही कारखाना चालू करणार हेच म्हणतोय पण कारखान्यासाठी कोणकोण काय काय राजकारण करतं हे सगळ्यांनाच माहिती ज्या आपल्या भाऊंनी सर्व जिल्ह्यात सर्वात जास्त रेट दिला आज महाविकास आघाडीमध्ये त्यांनी त्यांनी मदत केली आमदारकीच्या वेळेस आज त्याच भाऊंना म्हणजे एकटं पाडायचं काम त्यांनी केलं आज त्या पॅनलमध्ये त्यांच्या लोकांना संधी दिली नाही किंवा त्यांना पाहिजे तसं नेतृत्व दिलं गेलं आज भाऊंनी सर्वात जास्त रेट दिला हे सगळ्यांना माहितीच आहे त्यावेळेस चेअरमन असत असं जी कोणी म्हणत असेल का नाही की कारखाना फक्त संजय मामा चालू शकतो आज त्यांची कॅपॅसिटी असेल नसेल तो आता संशोधनाचा भाग आहे परंतु आमच्या पूर्वजांनी कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव महर्षी पाटील साहेब असतील गोविंद बापू गुरदरदाजी रावसाहेब भाऊ पाटील या सगळ्या माणसांनी अनेक यातना सहन करून आदिनाथ कारखान्याची मूर्ती रवली आदिनाथ कारखाना उभा राहिला बापूंनी पायामध्ये बावीस वर्षे चप्पल घातली नाही आणि ह्या त्यागातनं कारखाना नुसता उभा राहिला नाही तर पूर्ण क्षमतेने कारखाना आत्तापर्यंत चालला आणि मग करमाळा तालुका बी चालत होतो करमाळ्या तालुक्याचा विकास बी चालला कैलासवाशी नामदेवराव जगतपणे करमाळ्या तालुक्याचं जिल्ह्याचं राजकारण केलं विकासाची गंगा त्यांनी करमाळ्या तालुक्यामध्ये आणली त्यानंतर स्वर्गीय कैलासवाशी दिगामामांनी तुम्हाला सांगतो त्यांच्या पद्धतीनं कैलासवाशी नामदेवराव जगतापांच्या नंतरचा जो विकास झाला तो कैलासवाशी मामाच्या काळातलाच झालेला आहे आणि त्याच्यामुळं तालुका हा कुणामुळं थांबलेला नाही किंवा का का करमाळा तालुका हा कुणामुळे उभा राहिलेला नाही तो उभा राहिला आहे करमाळ्या तालुक्यातल्या सुपुत्रांमुळं करमाळ्या तालुक्यातल्या लोकांनी राजकीय लोकांनी सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी केलेल्या त्यागामुळं परंतु आज जी कोणी काही असं म्हणत असेल तर ती स्वतःच स्वतःला नपस्संग म्हणून घेते म्हणजे हा हा हिजण्याचा बाजार चाललाय कारखाना कोण चालवणार आहे काय तो कारखाना म्हणजे उभारणीपासून बंद आहे आणि त्याचं योग्य गाळप झालेलं नाही आणि म्हणून आता कोणीतरी येणार आहे तो कारखाना उभा करणार आहे चालवणार आहे असं काही परिस्थिती नाही ना आणि आताच आमच्या सभेमध्ये मी आम्ही सांगितलं की जितकी परिस्थिती मकाई कारखान्याची हालाकीची आहे त्याच्यापेक्षा कितीतरी चांगली परिस्थिती आधी ना सहकारी साखर कारखान्याची आहे आणि मग सरकारमध्ये तुम्हाला सांगतो रश्मी दिदी बागलांनी त्या, त्या त्यांच्या मकाई सहकारी साखर कारखान्याला त्यांच्या पदाचा त्यांच्या ताकदीचा वापर करून फडवनीस साहेबांकडून एकशे चाळीस कोटी रुपये त्यांनी मंजूर करून घेतले कदाचित त्यांनाही त्या आदिनाथमध्ये जर प्रशासक नसतं त्यांचे त्या ठिकाणी जर संचालक मंडळ असतं तर त्यांनी त्या कारखान्याला सुद्धा तुम्हाला सांगतो दीडशे कोटी रुपयाची मदत घेतलीच असते ना त्यामुळे तो कारखाना सुद्धा तुम्हाला सांगतो कुणी एकाने ठरवलं म्हणून कारखाना चालत नसतो कारखाना हा सगळ्यांचा आहे कारखाना हा सहकारी आहे कारखाना हा कोणा एकट्याच्या बापाचा मालकीचा कारखाना नाही त्यामुळं कारखाना उभा राहिला सगळ्याच्या सहकार्यातून कारखाना चालणार आहे सगळ्याच्या सहकार्यातून त्याच्यामुळं कुणीच तुम्हाला सांगतो स्वतःची पाठ थुपटून घेण्यात मजा नाही आणि जे कोणी असं तुम्हाला सांगतो म्हणत असतील ती माणसं नालायक आहेत आणि ती नुसतं असं म्हणतच नाही तर त्यांनी आमचे जे पूर्वज आहेत राजकारणातले हे सगळे कायला स्वसे असणारे सहकार महर्षी कैलासवाशी नामदेवराव जगताप असतील सहकार महर्षी असतील गोविंद बापू असतील रावसाहेब पाटील असतील बई असतील यांची परत परत नावं मी मुद्दाम घेतोय ह्या सगळ्यांच्या कार्यकर्तृत्वावर ही माणसं संशय घेतात परतच कारखान्यात जर ऊस गाळला तर रसच मिळणार आहे तुम्ही माणसं जर तालुक्यातली गाळली तर त्यातनं रक्त येऊ शकतं ना आणि कारखाना काय माणसं गाळप करणारा नाही कारखाना ऊसाचाच गाळप करणार आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो शब्दाच्या कॉलांच्या उड्या या ठिकाणी ही करण्यापेक्षा आणि निवडणुकीच्या रणांगणामध्ये उघड बास्कळ गप्पा मारण्यापेक्षा कालच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी कुठं होती आदिनाच्या कामगारांचा प्रश्न होता मकाईच्या सभासदांच्या उसाचा प्रश्न होता त्यावेळी तालुक्याला आमदार नव्हते का या तालुक्याला माझे आमदार नव्हते का तालुक्यात ही तालु सगळी गटतट नव्हते का काय एक बी मायचा लाल तुम्हाला सांगतो आमच्या दोन महिने सतत तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन चाललं होतं पंधरा पंधरा दिवसाला आम्ही आंदोलन घेतो थोथो आंदोलन झालं जोडे मारो आंदोलन झालं मागो आंदोलन झालं किती आंदोलन केले आम्ही फार तुम्हाला सांगतो म्हणजे आत्मदहनाची सुद्धा सव्वीस जानेवारीला आम्ही नोटीस दिली होती आम्ही सगळे शेतकरी त्या ठिकाणी दोन अडीच शेतकरी आत्मदहन करण्यासाठी राखीवचे डबे घेऊन पेट्रोलचे बाटले घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो कोण तालुक्यातला एक मायचा लाल आला ना आम्हाला सांगितलं मग तुम्ही काळजी करू नका जीव घेऊ काही देऊ नका आपण सगळेजण मिळून लढा लढू आणि पैसे घेऊ आम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो राजकीय अपेक्षा आल्यामुळं आम्ही तुम्हाला सांगतो कोर्टात गेलो कोर्टातनं आम्ही त्यांच्यावर सगळेवर गुन्हे दाखल करून घेतले आणि तुम्हाला सांगतो मग दोन महिन्यातच शेतकऱ्यांच्या सगळी सगळी वेळेस जवळजवळ पस्तीस छत्तीस कोटी रुपयाची बिल आम्ही मकायची दिली त्या त्याविषयी सगळी माणसं आता वल्गाना करणारी कुठं होती ज्यावेळेस निवडणूक येते त्यावेळेस तुमचे गट्टत बाहेर येतात आणि तुम्हाला सांगतो मुंगी सगळ्याची तोंडं बाहेर येतात मग इतक्या वेळ तुम्हाला सांगतो की खोकाडांनी गाडून घेतल्यासारखे ही माणसं कुठं असतात ज्यावेळी सर्वसामान्य माणसाचे शेतकऱ्याचे कष्टकऱ्याचे कामगाराचे प्रश्न ज्यावेळी तुम्हाला सांगतो रस्त्यावर उतरून एखादा कार्यकर्ता लढतो त्यावेळेस ही माणसं कुठं असतात काय येत नाही सहाभूतीने त्या ना ठिकाणी विचारायला की काय चाललंय बाबा तुम्ही असं का होत आहे का अधिकाऱ्याला दम देत नाही का स्वतःच्या ताकदीचं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो तु पुरेपूर उपयोग करत नाही ह्या बी प्रश्नाचे तुम्हाला सांगतो त्यांनी जनाची नाही मनाची लाज ठेवावी ना सगळ्यांनी आमचं आव्हान आहे त्यांना आम्ही फक्त राजकारणासाठी राजकारण करत नाही राजकारणाला ना आम्ही काढी लावलेलं आहे राजकारण हा आमचा विषयच नाही आज तुम्हाला सांगतो आम्हाला समाजामध्ये जे काय चाललेलं आहे ते जे काय अनिष्ट काय काय प्रथा आहेत चाललेल्या काय गोष्टी आहेत या मोडीत काढण्यासाठी जेवढं जेवढं काय करता का येईल युवकाच्या हाताला काम काम मिळालं पाहिजे कामगारांचा प्रश्न सुटला पाहिजे शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे काय चाललंय तुम्हाला सांगतो आज शेतकरी आत्महत्येच्या दारात येऊन थांबलेला आहे अजितदादा पवारांनी सांगितलं होतं की कर्ज माफ तुम्हाला सांगतो करून देतो आता परत ऐन टायमाला दोन दिवसात सांगितलं की एकतीस मे पर्यंत मार्चपर्यंत कर्ज भरून घ्या वाशिमच्या एका शेतकऱ्याने तुम्हाला सांगतो किडनी बी काय काढली लिव्हर विकायला काढलाय सगळ्या कुटुंबाला घेऊन त्यांनी छातीवर बोर्ड लावला आणि चौकात चौकात फिरतो की माझी किडनी घ्या माझा लिवर घ्या माझ्या बायकोची किडणी घ्या डोळे घ्या आणि माझं मला कर्जमुक्त करा अरे काय चाललंय काय ही कुठं आपण म्हणजे पाकिस्तान मध्ये आहेत तर कुठं आहेत आपण याचा बी या ठिकाणी तुम्हाला सांगतो महायुतीचे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणताना तुम्ही केलं महायुती आणि महाविकास आघाडी तुम्हाला सांगतो तुमच्या सर्व शणस्थितीचा वापर करता का सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी काय करताय तुम्ही त्या ठिकाणी असणारे महायुतीचे नेते काय तुम्हाला हे शिकवतात काय हो की तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही आमचा वापर करा आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचे प्रश्न असतील त्यावेळी तुम्ही घरात जडवून बसा चालले काय तुम्हाला सांगतो ह्या सगळ्या सांग गोष्टीला उहापो या निवडणुकीच्या निमित्ताने झाला पाहिजे आणि सगळे माझे सभासद बांधवांना आणि तालुक्यातल्या जनतेला माझी हात जोडून पाया पडून विनंती आहे की तुम्ही आता दूध का दूध आणि पाणी का पाणी वाढतात सांगा महायुती महायुती म्हणून तुम्हाला सांगतो तु, इथं काल प्रचाराचा माराज फोळा त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सुभाष राबागुळ यांनी तर पहिली चपरात लावून दिली त्यांनी सांगितलं इथं राजकारणाचा काही संबंधच नाही राजकारण कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे मी महाविकास आघाडीला आहे मी पवारसाहेबाला मानतो त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये संशय घेतला जातो की संजय मामा तुम्हाला सांगतो महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षाचे आज सदस्य नाहीत सभासद नाहीत त्यामुळे महायुती आली कुठं आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो तु सगळ्यात तु मोठा पक्ष असणारा मुख्यमंत्री पदावर असणारा तो भारतीय जनता पक्षाचा पक्ष आहे देवेंद्र फडणवीस साहेब ते जे मुख्यमंत्री आहेत त्यानंतर आज करमाळ्या तालुक्यात तुम्हाला सांगतो तु महाराष्ट्राचे नेते म्हणून या ठिकाणी रश्मी दिदी बागल तुम्हाला सांगतो तु काम करते काम करते मी तुम्हाला सांगतो गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांच्या शब्दाला मान असल्याशिवाय तुम्हाला सांगतो त्यांना एकशे चाळीस कोटी रुपये मिळाले का आणि मग त्या महायुतीच्या नेते असणाऱ्या रश्मीदीजी असतील ज्यांनी तुम्हाला सांगतो कालच्या विधानसभेमध्ये तुम्हाला सांगतो का सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान घेतलं ते त्यांचे भाऊ प्रिन्स भागत यांना चाळीस पंचाळीस हजार मतं या ठिकाणी पडली ते एकनाथ शिंदेसाहेबांची या ठिकाणी तुम्हाला सांगतो काम करतात मग ही दोन्ही बी घटक तुम्हाला सांगतो महायुतीमध्ये का नाहीत मग ही महायुती नेमकी कोणाची सोयीचं राजकारण करता काय तुम्ही इथं महायुती कुठं आहे आणि मग सुभाष आबा गुळवे जर तुम्हाला सांगतो इथं स्टेजवर येऊन जर सांगत असेल आणि त्यांचे चार उमेदवार जर तुमच्या ह्या महायुतीमध्ये असतील तर मग ही महायुती आहे का महा महाविकास आघाडी आहे का, का नुसतं महाखाऊ आघाडी आहे किंवा महाखाऊ युती आहे हे ह्याचा मी तुम्हाला सांगतो जनतेने आता विचार केला पाहिजे ना हे सगळं तुम्हाला सांगतो ते काय म्हणतो ना ते आंधळ दळते कुत्रपीठ खाते अशा पद्धतीने चालले एडे के बाजार मे फत्रे का व्यापार तुम्हाला सांगतो इथं चालले का